चला बरं, वंदना चव्हाणच्या एका छोट्याशा गावाच्या ब्लॉगमध्ये तुमचा मनापासून खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ तुम्ही पूर्णच बघा, माझं तुम्हाला सगळ्यांना गाव दाखवते. आणि भरपूर लोक मला कमेंट करून विचारत होते की तुमचं गाव कोणतं आहे, तुमचं तालुका आणि जिल्हा कोणता आहे. माझं जिल्हा आहे यवतमाळ आणि तालुका आहे पुसद. तिथे खूप सुंदर आणि छोटंसं गाव आहे फुलवाडी लोरा इजारा, जे की सेंबाळा पिंपरी ते कारला मार्गावर येते माहूरगड. आता मी इथे पोहरागडपासून खूप जवळ आहे, तुम्हाला माहीतच आहे. आता तिथे झालेला आहे नंगारा, त्याच्यापासून माझं गाव खूप जवळ आहे. तर हा माझा गावाचा वातावरण आहे. त्याच्यानंतर उद्या सकाळी मला कारभारीला हनुमानवर त्यांच्या अभिषेक करायचं होतं, त्याची आम्ही रात्रीच तयारी करून घेतो. हे आहे रुचकीचे फूल आणि तुम्ही रुचकीच्या फुलाला मराठीमध्ये काय म्हणता ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. हे आपल्याला शहरामध्ये पैशाने भेटतात, पण आमच्या घरी शेतामध्ये झाड आहे तर सासूबाई सगळे तोडून आणली होती. रात्री जाऊबाई त्याची माळ बनवत होती. तुम्ही हनुमानला जेव्हा बी अभिषेक करता तेव्हा कोणती माळ टाकता, कशाच्या फुलाची टाकता, मला कमेंट करून सांगा. आणि ही माळ बनवताना माझी जाऊबाई मला एवढी चांगली खुशी भेटली की एवढी छान वाटत होती, एकदम पर्पल कलरची. रुचकीचे फुलाचे वेगळा कलर आहे, पण जेव्हा माळ बनवली तेव्हा त्याचा पर्पल कलर आलं. त्याच्यानंतर तिनं माळ बनवल्यानंतर मी शोधत होते की तुम्ही कुठून फूल काढले, या कळ्यामधून माझी जाऊबाई फूल काढली. त्याच्यानंतर मला सकाळी सवासणीला जेवू घालायचं होतं, तर जाऊबाई बोलली मोठी की मी लवकर आंघोळ पाणी करून मी चुलीपाशी जाऊन बसते. हा सगळा जेवण मला चुलीवर बनवायचा आहे आणि ते पण 30 ते 35 माणसाचं. सवासणीला घालायचं म्हटल्यावर आपलं 2-3 घर आहे, त्यांना सगळ्यांना बोलून घेऊ. मोठी जाऊबाई आंघोळ पाणी केली आणि चुलीपाशी जाऊन बसली आणि 2 किलो डाळ तिनं शिजवायला टाकली. आणि हो, खूप सारे लोक कमेंट करत होते, तुम्ही पुरणपोळ्यामध्ये गूळ टाकत नाही का, तुम्ही साखरेच्याच पोळ्या खाता का? आता आजकालचा जमाना आहे, मुलं खात नाही म्हणून आम्ही ना साखरच टाकतो. आधी आम्ही पण गूळ टाकूनच पुरण बनवत होतो. त्याच्यानंतर ती पुरण तर डाळ तर शिजली, आता लहानी जाऊबाई आली आणि तिनं चाळणी घेतली आणि चाळणीमध्ये एवढं मोठं तांब्या ठेवलं आणि तिनं खसं खसं ते सगळं पुरण काढून दिलं. मी म्हटलं हे तर खूपच सोपी गोष्ट आहे, मी तर पुरण पात्रमध्ये काढते. ती बोलली पुरण पात्रपेक्षाही ही चाळणी खूप सोपी आहे. आता मोठी जाऊबाई बोलली जोपर्यंत तू पुरण करत आहेस तोपर्यंत मी डाळीला तडका देते. याला आम्ही आमच्या भाषेमध्ये फुरका म्हणतो. तुमच्या मराठीमध्ये काय म्हणता मला नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही जेव्हा पुरणपोळी बनवतो तेव्हा आम्ही फुरका बनवतो, म्हणजे जे आपली चण्याची डाळ थोडीशी उरून जाते त्याच्यातलं पाणी उरतो तो आम्ही फेकत नाही. तो पाणी आणि थोडंसं आपले जे साळलेली डाळ असते त्याच्यामध्ये मिक्स करतो. कांदा खोबरा चुलीमध्ये भाजून त्याला तडका देतो. त्याला काही लोक आमटी म्हणतात, आम्ही त्याला फुरका म्हणतो. आता जाऊबाईनं फुरका तर बनवून ठेवून दिलं बाजूला, तिनं पुरण एवढं छान बनवून दिलं की तुम्हाला वाटत पण नाही की साखर टाकली की गूळ टाकली. मला तर वाटत होतं की साखर टाकलेली आहे, पण तुम्हाला दिसत आहे गुळासारखं. एकदम छान पुरण बनवून दिली. ती जर पुरण बनवून दिली तर आमच्या पोळ्या कशाच फुटत नाही. डोळ्या मिटून जर तुम्ही लाटत बसले आणि कमी पिठामध्ये लाटलं तरी आपल्या पोळ्या कशाच फुटत नाही. त्याच्यानंतर मोठी जाऊबाई बोलली की मी थोडेसे देवापुरता नैवेद्य बनवून देते. आता तुम्ही मोठी पोळी लाटत असाल आणि त्याच्यामधून तुम्ही कशाने बी फोडून घेत असाल. माझ्या जाऊबाईने एक एक असे 21 नैवेद्य बनवून घेतलं, आम्हाला देवाला दाखवायचं होतं. नैवेद्य वगैरे सगळे दाखवून बाहेर बाजूला ठेवून दिले. त्याच्यानंतर छोटी जाऊबाई आली आणि मधली जाऊबाई आली. हे दोघीजणी बोलले की आम्ही आता पुरणपोळी करतो. एक लाटत होती आणि एक भाजत होती. त्यांना पण सोपं आणि मला लवकर सगळ्यांना जेवू घालायचं होतं एकच्या मधातच, कारण आम्ही सकाळचाच कार्यक्रम ठेवलो होतं. तुम्ही गावी गेल्यावर असंच करता का मला नक्की कमेंट करून सांगा. जेव्हा पण तुम्ही सवासणीला घालता, तुम्ही जिथे राहता तिथे घालता की गावी गेल्यावर घालता? आणि याच्यामध्ये हो, माझ्या दोघी तिघी जाऊबाईचं मला खूप जास्त सपोर्ट भेटलेला आहे. मी जिथे राहत होती मला तिथेच करायचं होतं, पण मला हे सगळं सपोर्ट भेटलं नसतं, म्हणून मी हे सगळं कार्यक्रम गावी ठरवून घेतलं. जेव्हा बी आपण पीठ मळतो तर भरपूर लोकांचे मी व्हिडिओ बघितलेले आहे, तर त्याच्यामध्ये भरपूर तेल वापरतात. जाऊबाई कमी तेलामध्ये पोळ्या अशा टमटमीत फुगवत होती. ती बोलली की आता गरम गरम पोळ्या आहेत, तेल जर जास्त वापरलं तर ते पोळ्या हिरवे दिसतात, त्याच्यामुळं आम्ही तेल कमी वापरतो. त्याच्यानंतर मला इथे 7 सवासणी म्हणजे कन्याला जेवू घालायचं होतं, तर मोठी जाऊबाईला सगळं दिलं मी. तिनं एकदम एक मुलगीचं पाय स्वच्छ केलं आणि थोडंसं तोंडामध्ये पाणी आणि डोक्यावर फिरून घेतलं. त्याच्यानंतर घरामध्ये बसवलं, त्यांना टिक्का वगैरे लावून त्यांची ओटी भरायची होती मला. ओटीमध्ये मी एक ब्लाऊज पीस, बांगड्या आणि थोडंसं आपलं काय जो असते आपल्याला जो आपल्यापाशी असते ते त्यांना द्यायचं आहे मला. तर त्यांची ओटी तर भरली, मग ते मुली सगळे हसत होते, पण मला हे कार्यक्रम नीट करायचं होतं. त्यांच्यानंतर आम्हाला इथे आता त्यांना जेवू घालायचं आहे. नंतर जाऊबाईला बोलले मी, तुम्हीच हे सगळं करा, आता तुम्ही सगळं रात्रपासून करता तर आता पण तुम्हीच करा. मुली आपल्या आपल्या हातामध्ये घेऊन बसले. मला इथे नारळ पाहिजे होतं, आता नारळ मी आणले नाही, विसरले, तर कारभारीला पाठवलं तर त्यांना वेळ लागत होता. मी म्हटलं तोपर्यंत आपण यांना जेवू घालून घेऊ. त्याच्यानंतर आम्ही इथे पातर आणले आणि पातरवर सगळ्या मुलीला बसवलं.